नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संविधान दिन दोन हजार पंचवीससाठी धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे, आकर्षक व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. देशाला आकार, देशाला आकार, स्वातंत्र्याला आधार. देशाला आकार, स्वातंत्र्याला आधार, साऱ्या जगात महान भारतीय संविधान, भारतीय संविधान. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस नोव्हेंबर रोजी आपण सर्वजण येथे संविधान दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस आपल्या भारतीय इतिहासात अत्यंत उल्लेखनीय आहे. इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये या दिवशी संविधान सभेने प्रथम संविधानाच्या संकल्पना स्वीकारल्या. नंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान लागू झाले. हा दिवस प्रत्येक भारतीय नागरिकासाठी अभिमानाचा दिवस असतो. कोणताही देश संविधानाशिवाय चालू शकत नाही. भारतातील विविध धर्म आणि जातींच्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येला एक देश म्हणून एकत्रित करणारी ही राज्यघटना आहे. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानामुळेच आपण स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून ओळखले जातात. हे संविधान तयार करण्यासाठी दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस लागले.
दोन हजार पंधरा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त भारत सरकारने दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. तेव्हापासून संविधानिक मूल्यांबद्दल नागरिकांमध्ये आदराची भावना वाढवण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. या संविधान दिनी आपण आपली मूलभूत कर्तव्ये आणि देशाचे कायदे आयुष्यभर पाळण्याची शपथ घेऊन जबाबदार नागरिक बनण्याचा प्रयत्न करूयात. संविधानाचे जाणूनी महत्त्व. अहो, संविधानाचे जाणूनी महत्त्व, संविधानाचा राखूया सन्मान. लोकहितवादी लोकशाहीला, लोकहितवादी लोकशाहीला संविधानाचा असे अभिमान, संविधानाचा असे अभिमान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.